श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार चार जून दोन हजार चोवीस, वैशाख कृष्ण त्रयोदशी, आज भौम प्रदोष आहे. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये तुम्हाला मोठी जबाबदारी प्राप्त होईल. राजकीय आणि सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करवणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. भागीदारी व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, लोखंडाशी निगडीत कार्य करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत. आजचं ग्रहमान हे परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय निर्णय घेऊ नये असा संकेत देणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त किंवा कुटुंबासमवेत सहलीचे तुम्ही बेत आखाल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांची महत्वाकांक्षा आहे त्यांनी आज त्या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचा लाभ होण्याची शक्यता आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची व्यावसायिक पकड घट्ट करणार आहे. व्यवसायामध्ये आज तुम्हाला उत्तम लाभ होतील. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणातही आज वाढ होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ मंडळींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला नवीन योजना राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. शेअर्स, कम्युनिटी मार्केट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. कारखानदार मंडळींनी आज दक्षतेने निर्णय घ्यावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. जुनी येणी वसूल करणं, आर्थिक नियोजन करणं, व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं यासारख्या आर्थिक कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. घरातील लहान मुलं आणि भावंडांशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. धाडसी आणि धडाडीचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आकांक्षा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये त्याला यश येण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय निर्णय घेऊ नये असा संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधकांच्या कारवाया वाढतील, हितशत्रूंचा त्रास वाढेल. त्यामुळे आज तुम्ही कुणाकडेही तुमचं मतप्रदर्शन करू नये. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल.